सुखाची धडपड हवी, पण त्या सुखाला कुठेतरी समाधानाची सीमा असावी. अज्ञानी मनुष्य चुका लपवून मोठा होण्याचा प्रयत्न करत असतो आणि ज्ञानी मनुष्य चुका सुधारून मोठा होत असतो. जीवनात आपल्याला सोडून कोणी गेलं असेल आणि आपल्या जीवनात जर शांतता हवी असेल तर सोडून गेलेल्यांशी वाद घालण्यापेक्षा स्वतःला बदलून घ्या. कारण पूर्ण जगात कार्पेट टाकण्यापेक्षा स्वतःच्याच पायात चप्पल टाकणं जास्त सोपं आहे. श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. दिवसाची सुरुवात अशी झाली.
जय माता दी, प्यार से बोलो जय माता दी, प्यार से बोलो जय माता दी, प्यार से बोलो जय माता दी,
बघू दे काय काय दिलं तू.
प्यार से बोलो जय माता दी, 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 प्यार से बोलो जय माता दी.
वाव. से बोलो जय माता दी.
हे काय
कानातलं
काय म्हटलं? प्लेट. महा
हॅपी.
हॅपी.
साधारण चार वाजता आम्ही मंदिरात जायला निघालेलो आणि सगळ्या लेडीज तयार झालेल्या, सगळ्या मैत्रिणी तयार झालेल्या. दुपारीच जायचं होतं, पण ऊन खूप असल्यामुळे आम्ही संध्याकाळी चार वाजता जायचं ठरवलं, कारण मंदिरात गेलं तिथे जत्राही आहे तर बराच वेळ लागतो. जत्रेत गेलं की काही ना काहीतरी आपण खरेदी करतच असतो, त्यामुळे मग संध्याकाळी चार वाजता निघालेलो. आणि पहिलं मंदिर हे हनुमंताचं आहे, तर रामाचं दर्शन घ्यायच्या अगोदर भगवान मारुतीचं पहिलं दर्शन घेतात, त्यानंतर सीतामाताचं दर्शन घेतलं जातं आणि त्यानंतर रामाचं दर्शन घेतलं जातं. तर इथे मारुतीच्याही मंदिरात छान पाळणा ठेवलेला होता. तर आम्ही इथे रांगोळी खूप सुंदर काढलेली होती आणि त्याच्यावरती कोणते फुलं होते माहिती नाही, पण त्या फुलांनी खूप सुंदर त्यांनी रांगोळी काढलेली होती. आणि आम्ही तिथेही पहिलं मंदिरात गेलो आणि त्यानंतर मग आम्ही तिथून पुढे थोडंसं चालत रामाच्या मंदिरात गेलेलो.
साधारण दहा मिनिटातच आमचं दर्शन झालेले आणि खूप सुंदर दर्शन झालं. गर्दी जराही नव्हती. आणि बाहेर मंदिरातून बाहेर आल्यावर इथे आम्हाला एक पोस्टर दिसलं, तिथे सात दिवस सप्ताह होता. तर या पोस्टरवरती एकदम सुंदर असं राम, कृष्ण आणि विठ्ठलाचे फोटो होता. तर एकाच पोस्टरवरती होतं ते आणि एवढं छान दिसत होतं. तर आम्ही तिथे एक दादा बसलेला होता, त्या दादाला तिथून उठून दिलेलं आणि त्या आम्ही तिथे फोटो घेतलेला. त्याच्यावरती पण लिहिलेलं होतं जय राम कृष्ण हरी. जत्रेत खरेदी करायला लागल्यावरती येथे छान जे आपण काळ्या पोतीमध्ये पॅन्डंट घालतो तर ते प्रत्येक वेळेस आपल्याला एकच घालायचा कंटाळा येतो, तर अशा वेळेस आपण ते चेंजही करू शकतो. आणि त्याला हुक हुकही होत्या, तर त्याच्यावरती कानातलेही होते आणि दुसरेही एक घेतलेलं, ते तर फक्त मी तीस रुपयालाच घेतलेलं, दोन्ही तीस तीस रुपयालाच घेतलेलं. आपण केव्हाही ते काढून यामध्ये एक्सचेंज करून वापरू शकतो, एकच घालण्यापेक्षा काहीतरी वेगळं. आणि इथे पिनाही घेतलेल्या मी, खूप छान डायमंडच्या पिना होत्या. तुम्ही साडी पिन म्हणूनही, जसं की नि नेरी पिन म्हणूनही तुम्ही ह्या क्लिपला वापरू शकता किंवा मग साडीमध्ये तुम्ही यूज करू शकता. असं दुकानात जर गेलं ना तर ती खूप महाग आहे आणि जत्रेमध्ये खूप स्वस्तात भेटली. आणि इथे अक्षूला छान असा खूप दिवसापासून मला घ्यायची इच्छा होती, तर तो हार मला मिळालेला. त्याच्यासोबत ब्रासलेटही होतं आणि कानातलेही होते. तिने आल्या आल्यास लगेच ते काढून ठेवूनही दिले, कुठे ठेवले काय माहिती, ते काही सापडले नाही. पण मस्त हारही होता. आणि तिला एक खेळण्यासाठी काहीतरी पाहिजे होतं, तिला घेऊन गेलेली नव्हती मी, तर तिला बोललेली की तुझ्यासाठी काहीतरी घेऊन येते. तर तिला एक हार आणलेला आणि एक पिकनिक बास्केट आणलेली. तर तिने त्याच्यामध्ये सामान ठेवायला पण सुरुवात केलेली. त्याच्यामध्ये ज सकाळी ज्या काही तिला कन्यापूजनाच्या ज्या वस्तू भेटलेल्या होत्या त्या वस्तू तिने त्यामध्ये ठेवूनही दिल्या.
उघड ग अक्षय.
खूप सुंदर असं तिथे मार्केट भरलेलं होतं आणि वस्तूही खूप छान छान होत्या. बऱ्याच जणींनी खूप काही घेतलेलं. मागच्या वेळेस मी क्लचर्स घेतलेले, खूप सुंदर निघालेले आणि डायमंडचे होते.
सामान ठेवलं पण
विशेष म्हणजे एक वर्ष वापरले मी डेली, तरीही त्याचं डायमंड पडून गेलेलं नव्हतं. तर ह्यावेळेस मागच्या वेळेस घेतले, त्यामुळे मी ह्यावेळेस काही घेतले नाही.
आवडलं तुला?
श्री गणेशाय नमः. श्रीरामरक्षास्तोत्रं. श्री गणेशाय नमः. ॐ अस्य श्रीरामरक्षास्तोत्रमन्त्रस्य बुधकौशिक ऋषी श्री सीतारामचन्द्रो देवता अनुष्टुप् छन्दा सीताशक्ति श्रीमन्हनुमान् कीलकं श्रीरामचन्द्रप्रीत्यर्थे रामरक्षास्तोत्रे जपे विनियोगः. अथ ध्यानं ध्यायेदाजानुबाहुं धृतशरधनुषं बद्धपद्मासनस्थं पीतं वासोवसानं नवकमलदलस्वर्णिनेत्रं प्रसन्नं वामाङ्कारूढसीतामुखकमलमेललोचनं नीलधाम नानालङ्कारदीप्तं ददतमुरुजटामण्डनं रामचन्द्रम्. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री Swami समर्थ. जय जय राम कृष्ण हरी.